नमस्कार, क्लास मॅनेजर प्रो ॲपच्या डेमो व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास मॅनेजर ॲपमध्ये शाळा माहिती कशी भरावी हे जाणून घेतले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास मॅनेजर ॲपमध्ये नवीन वर्ग कसा तयार करावा ते पाहूया. क्लास मॅनेजर ॲप ओपन केल्यानंतर आता मात्र सुरुवातीला आपल्याला होम स्क्रीन दिसेल, कारण ॲपची भाषा व शाळा माहिती आपण आधीच ॲपच्या डेटाबेसमध्ये सेव्ह केली आहे. सध्या एकही वर्ग आपण तयार केलेला नसल्यामुळे स्क्रीनवर वर्ग सेक्शनमध्ये सध्याच्या शाळेसाठी कोणतेही वर्ग आढळले नाहीत, नवीन वर्ग तयार करण्यासाठी प्लस बटन दाबा असा मेसेज दिसत आहे. नवीन वर्ग तयार करण्यासाठी स्क्रीनच्या खालील भागात उजव्या बाजूला प्लस चिन्ह असलेले बटन दिसेल, त्यावर क्लिक करा. आपल्यासमोर वर्ग तयार करा ही स्क्रीन दिसेल. येथे इयत्ता क्रमांक निवडा, इयत्तेचे नाव किंवा तुकडीचे नाव टाका आणि शैक्षणिक वर्ष टाका. तुम्ही वर्ष टाकण्यासाठी अशा पद्धतीने दोन हजार पंचवीस सव्वीस किंवा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस यापैकी कोणताही एक फॉर्मॅट वापरू शकता. इतर कोणताही फॉर्मॅट ॲप स्वीकारणार नाही. वर्ष टाकताना सलग टाकावे, मध्ये कोणताही स्पेस ठेवू नये. आता आपण संबंधित इयत्तेला लागू असलेले विषय निवडूया. हे विषय वर्ग तयार केल्यानंतरही विषय व्यवस्थापन या मेन्यूद्वारे आपण बदलू शकतो किंवा नवीन विषय जोडूही शकतो. आता सर्व माहिती भरून झाल्यानंतर वर्ग जतन करा या बटनवर मी क्लिक करत आहे. होम स्क्रीनवर चालू वर्ग या विभागामध्ये आता आपण तयार केलेला वर्ग दिसत आहे. सध्या जे शैक्षणिक वर्ष चालू आहे फक्त तेच वर्ग चालू वर्ग विभागामध्ये दिसतील. क्लास मॅनेजर ॲप एक मे ते तीस एप्रिलपर्यंत शैक्षणिक वर्ष गृहीत धरून चालू वर्ग ठरवते. म्हणजेच शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर एक मे रोजी सर्व चालू वर्ग इतर वर्ग या विभागात आपोआप दिसू लागतील. काही वर्ग तीस एप्रिलपूर्वीच सुरू होतात. अशा परिस्थितीत एक मेपर्यंत आपल्या पुढील शैक्षणिक वर्षातील वर्गही आपणास इतर वर्ग या विभागातच दिसतील. एक मे नंतर संबंधित वर्ग आपोआप चालू वर्ग विभागात दिसू लागतील.
इतर शैक्षणिक वर्षातील वर्ग हे इतर वर्ग या विभागामध्ये दिसतील. आता आपण मागील शैक्षणिक वर्षातील वर्ग तयार करून पाहू. यासाठी मी परत एकदा प्लस बटनवर क्लिक करून वर्गाची माहिती भरत आहे. माहिती भरल्यानंतर वर्ग जतन करा बटनवर क्लिक केल्यानंतर होम स्क्रीनवर इतर वर्ग हा नवीन विभाग दिसू लागेल. इतर वर्ग या नावासमोरील ॲरोवर क्लिक केल्यास इतर वर्ग हा विभाग एक्सपांड होईल व या विभागामध्ये आपण तयार केलेले नवीन वर्ग दिसतील. आपण चालू वर्ग विभागासमोरील ॲरोवर क्लिक केल्यास अशा पद्धतीने चालू वर्ग विभाग एक्सपांड होईल, त्याचवेळी इतर वर्ग विभाग मात्र कोलॅप्स होईल. अशा प्रकारे एक विभाग एक्सपांड केल्यास दुसरा विभाग आपोआप कोलॅप्स होतो. आता आपण वर्ग कसा डिलीट करावा ते पाहूया. यासाठी आपण वर्गावर क्लिक करून क्लास स्क्रीन ओपन करूया. क्लास स्क्रीनमध्ये वरील उजव्या कोपऱ्यातील तीन टिंब असलेल्या कंटेक्स्ट मेनूवर क्लिक करा व नंतर वर्ग हटवावर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर वर्ग हटवण्याची खात्री करा असे टायटल असलेला डायलॉग दिसेल. या डायलॉगमध्ये दिलेल्या सूचनेप्रमाणे वर्ग डिलीट केल्यानंतर वर्गाशी संबंधित सर्व डेटा डिलीट होईल आणि तो परत रिकव्हर करता येणार नाही. म्हणून या वर्गात काही महत्त्वाची माहिती असेल तर तो वर्ग सेव्ह करून घ्यावा. सध्या या वर्गात कोणताही विद्यार्थी ॲड केलेला नाही, त्यामुळे मी वर्ग हटवा वर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर संबंधित वर्ग क्लास मॅनेजर ॲपमधून डिलीट होईल व होम स्क्रीनवर संबंधित विभागात हा डिलीट केलेला वर्ग दिसणार नाही. आता फक्त इतर वर्ग विभागात एक वर्ग दिसत आहे. अशा प्रकारे आपण क्लास मॅनेजर ॲपमध्ये नवीन वर्ग जोडू शकतो किंवा डिलीट करू शकतो. वर्गाशी जोडले गेलेले विषय बदलण्यासाठी अशा प्रकारे क्लास स्क्रीन ओपन करून उपयोगिता या विभागामध्ये विषय व्यवस्थापन या मेनूद्वारे आपण विषयाचे नाव बदलू शकता, तो डिलीट करू शकता किंवा खालील उजव्या कोपऱ्यातील प्लस बटन दाबून नवीन विषयही जोडू शकता. याशिवाय विषयाच्या नावासमोर दिलेले ॲरो वापरून तुम्ही विषयांचा क्रमही बदलू शकता आणि हा बदललेला क्रम किंवा ॲड केलेले विषयाचे नाव आणि विषयाची माहिती वरील उजव्या कोपऱ्यातील टिक मार्कवर क्लिक करून जतन करू शकता.
अशा पद्धतीने तुम्ही वर्गाशी संबंधित विषय व्यवस्थापित करू शकता. याशिवाय वर्गाशी संबंधित इतर माहितीत बदल करायचा असेल तर क्लास स्क्रीनमध्ये सर्वात वर असलेल्या क्लास कार्डवर क्लिक करा. आता तुम्ही वर्गाशी संबंधित इयत्ता, तुकडी आणि शैक्षणिक वर्ष ही माहितीही बदलू शकता. ही बदललेली माहिती नंतर खालील वर्ग जतन करा या बटनवर क्लिक करून सेव्ह करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही वर्ग माहिती बदलू शकता. धन्यवाद.